नमस्कार, मी RJ बंड्या. आज दिनांक 26 जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन आज आहे. याची पार्श्वभूमी 1987 साली चीनमधल्या अफू युद्धाची आहे आणि 1988 पासून संयुक्त राष्ट्रानं जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन जगभरात साजरा करायला सुरुवात केली. अंमली पदार्थांच्या विरोधात जनजागृती करणं, तरुणाईला या पदार्थांपासून दूर ठेवणं यासाठी हा दिवस जगभरात साजरा केला जातो. दुर्दैवानं आपल्याकडे पुण्यात काही ड्रग्सची प्रकरणं आढळली, पण त्यानंतर हे ड्रग्ज रॅकेट उद्ध्वस्त करण्याचा विडा पुणे पोलिसांनी उचलला. धडक कारवाई करत जो काही ड्रग्सचा जो व्यापार आहे तो मोडून काढण्याचा धडाका पुणे पोलिसांनी लावलाय. त्याबद्दल या शहराचा नागरिक म्हणून मी पुणे पोलिसांचं अगदी मनापासून अभिनंदन करतो. पुणे पोलीस आयुक्तालय आणि आपल्या पुण्यातील पोलीस स्टेशन यांचा उपक्रम से नो टू ड्रग्ज सुरू आहे. आपल्या पुण्याचे कमिशनर माननीय अमितेश कुमार साहेबांच्या नेतृत्वाखाली अमितेश कुमार साहेब आणि पुणे पोलीस यांनी पुण्यातील ड्रग्ज रॅकेट उद्ध्वस्त करून पुण्याला ड्रग्ज मुक्त करण्यासाठी जे काही प्रयत्न सुरू केलेले आहेत त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. पण आपण सुद्धा या शहराचे जबाबदार, जागरूक आणि संवेदनशील नागरिक म्हणून या अभियानामध्ये योगदान दिलं पाहिजे. अनेक सामाजिक संस्था, माझे मित्र वैभव लोढा आणि इतर मंडळी या अवेअरनेसमध्ये, या जनजागृतीमध्ये सक्रिय सहभागी आहे. आपण सगळे सहभागी होऊया, पुण्याला ड्रग्ज मुक्त करूया. Say no to drugs. पुन्हा एकदा पुणे पोलिसांचं मनापासून अभिनंदन आणि सन्माननीय आयुक्त अमितेश कुमार साहेबांनाही खूप खूप धन्यवाद.